नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी पंच्याऐंशी टक्के लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया.
तुम्ही कोणी उलटी बाई पाहिली आहे का? माझा अमानवी शक्तींवर, भूताखेतांवर कधीच विश्वास नव्हता आणि कधीही असणारही नाही असं मला वाटायचं. पण गेल्या काही दिवसात घडलेल्या घटनांनी माझ्या सगळ्या विश्वासांना तडा दिलाय. मी झोपलेलो नाहीये, खाल्लेलं नाहीये, घराबाहेर पडलेलो नाहीये, तरीही मला भीती वाटते की ती मला शोधून काढेलच. असं नाही, मी सुरुवातीपासून सांगतो. तीन दिवसांपूर्वी मी एका मित्राच्या पार्टीतून रात्री उशिरा घरी परत येत होतो. बाहेर अंधार दाटला होता आणि गाडी चालवताना अचानक माझं लक्ष एका गोष्टीकडे गेलं. एका जुन्या ब्रिटिशकालीन बंगल्याच्या तिसऱ्या मजल्यावर दिवा जळत होता आणि त्या खिडकीत मला एक आकृती दिसली. एका बाईची आकृती, जी उलटी लटकत होती. जणू काही तिचे पाय छताला बांधलेले होते आणि ती हवेत उलटी लटकत होती. तिचे हात गुरुत्वाकर्षणाचा नियम मोडून तिच्या शरीराच्या बाजूला सहजपणे लटकत होते, पण तिचे केस मात्र सरळ खाली जमिनीच्या दिशेने येत होते. फक्त एक काळी आकृती, तपशील काहीच नाही. जेव्हा मला ती आकृती नीट दिसली तेव्हा माझी गाडी त्या बंगल्याच्या पुढे निघून गेली होती. म्हणून मी गाडी वळवली आणि पुन्हा त्या बंगल्याजवळून गेलो. पण यावेळी मला फक्त काही सुरकुतलेले पडदे आणि खिडकीतला एक दिवा दिसला, ज्याकडे तुम्ही जर डोळे बारीक करून पाहिलं तर कदाचित उलटी लटकलेल्या बाईचा भास होऊ शकला असता. मी डोकं झटकलं आणि गाडी पुढे चालवत राहिलो. मला असे दृष्टीभ्रमाचे अनेक अनुभव आले होते. आपला मेंदू अनेकदा विचित्र आकारात किंवा वस्तूंमध्ये चेहरे आणि आकृत्या शोधतो. जसं ढगांमध्ये प्राणी दिसतात किंवा लाकडाच्या गाठींमध्ये चेहरे दिसतात. मला वाटलं हाही तसाच काहीतरी प्रकार असेल, म्हणून मी त्या उलट्या लटकलेल्या बाईचा फारसा विचार केला नाही, जोपर्यंत मी तिला पुन्हा पाहिलं नाही.
मी लोकल ट्रेनने ऑफिसला जात होतो. खिडकीबाहेर समोरून दुसरी लोकल वेगाने जात असताना तिच्या खिडक्यांमधल्या दिव्यांनी माझं लक्ष वेधून घेतलं. मी वर पाहिलं आणि तिथे ती होती, त्या बाईची काळी आकृती, उलटी लटकलेली, धावत्या लोकलच्या डब्यात खिडकीला चिकटलेली, ट्रेनच्या वेगामुळे अस्पष्ट झालेली. मी तिला फक्त एका क्षणासाठी पाहिलं आणि मग ती नाहीशी झाली, कारण ट्रेन खडखडाटासह पुढे निघून गेली होती. हे काय होतं? मी नक्कीच सीटवर टाकलेलं एखादं काळं जॅकेट किंवा तसंच काहीतरी पाहिलं असेल, नाही का? माझ्या हृदयाची धडधड वाढली होती. मी उरलेला प्रवास खिडकीबाहेर पाहतच घालवला, पण दुसऱ्या कोणत्याही ट्रेनमध्ये काही विचित्र दिसलं नाही. स्टेशनवर उतरल्यावर माझे पाय इतके लटपटत होते की मी खालीच कोसळेन की काय असं वाटलं. ऑफिसमधून परत येतानाही काही विचित्र दिसलं नाही. घरी आल्यावर मी स्वतःचं लक्ष दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न केला. मग शेवटी मी झोपायला गेलो आणि रात्री बरोबर तीन वाजून तीन मिनिटांनी मला ताडकन जाग आली. मी घामाघूम झालो होतो. माझं काळीज धडधडत होतं, पण मला कोणतंही स्वप्न आठवत नव्हतं. सहसा जेव्हा मी असा जागा होतो तेव्हा एखाद्या वाईट स्वप्नाचे अंश माझ्या डोक्यात घोळत असायचे. यावेळी तसं काहीच नव्हतं. मी कूस बदलली, पांघरून हनुवटीपर्यंत ओढलं आणि डोळे मिटले. थांबा थांबा थांबा. माझ्या खोलीच्या अंधारात काहीतरी होतं जे मला खटकलं होतं. माझे डोळे उघडले आणि खोलीभर नजर गरगर फिरली. माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं. माझं टेबल, माझी पुस्तकांची कपाटं, सगळ्या वस्तू जागच्या जागी होत्या. फक्त प्रकाश. खोलीत अचानक खूप जास्त अंधार झाला होता. मी खिडकीकडे वळलो आणि माझ्या लक्षात आलं की खालच्या रस्त्यावरच्या दिव्याचा जो त्रासदायक प्रकाश माझ्या पडद्यांमधून आत यायचा तो येत नव्हता. मी हळूच अंथरुणातून उठलो आणि खिडकीकडे गेलो. मी पडदा बाजूला सारला. माझे गुडघे जागेवरच गळून पडले. ती छताला लटकत होती. माझ्या खिडकीच्या बरोबर समोर छज्जाला. तिचे पाय बांधलेले होते. तिचा हात खांद्यापासून सैल लटकत होता.
तिचे केस सरळ खाली लोंबत होते आणि वाऱ्याने हलकेच उडत होते. खरं तर तिचं संपूर्ण शरीरच वाऱ्याने हलकेच झुलत होतं. मी पडदा घट्ट ओढून बंद केला आणि धावत जाऊन दिवा लावला. मग मी चोर पावलांनी पुन्हा खिडकीजवळ गेलो आणि पडद्यांच्या फटीतून डोकावून पाहिलं. नाही, ती आता तिथे नव्हती. मला रस्त्यावरचा दिवा दिसत होता, ताऱ्यांनी भरलेलं रात्रीचं आकाश दिसत होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी मी स्वतःला समजवण्याचा प्रयत्न केला की ते एक स्वप्न होतं. जागेपणी आणि स्वप्नांच्या मधल्या अवस्थेत असे विचित्र भास होतात. पण मनात कुठेतरी मला माहीत होतं की ते खरं नव्हतं. मी हादरलेल्या अवस्थेतच ऑफिसला गेलो. मी धावत्या लोकलच्या खिडक्यांकडे पाहिलं नाही. मी साधारण तीन कप कॉफी पियालो. घरी परतल्यावर मी ऑनलाईन शोधायला सुरुवात केली की मी जे पाहिलं होतं ते काय होतं. मी मराठी भयकथा, भयकथांचे ब्लॉग, जुन्या वेबसाईट्स सगळं धुंडाळू लागलो आणि मग शेवटी मला ते सापडलं. एकाने दावा केला होता की त्याच्या मित्राने उलटी बाई तिला पाहिलं होतं आणि चार दिवसांनंतर त्याचा मृत्यू झाला. खिडक्यांपासून दूर राहा त्याने इशारा दिला होता. ती फक्त खिडक्यांमधून किंवा काचेतून दिसू शकते. त्याने असंही लिहिलं होतं की त्याच्या मित्राने सुरुवातीला त्या बाईला काचेच्या तीन थरांमधून पाहिलं होतं, जसं मी चष्मा लावून गाडीच्या खिडकीतून घराच्या खिडकीत, नंतर दोन थरांमधून, जसं की मी माझा चष्मा लावून तिला खिडकीतून पाहिलं होतं. आणि मला एक गोष्ट उमगली की ती बाई हळूहळू जवळ येत होती. मी माझ्या घरातील खिडक्या नसलेल्या अडगळीच्या खोलीत, स्टोर रूममध्ये काही अन्न, पाणी आणि कपडे नेलेत. मी माझ्या बॉसला आजारी असल्याचं आधीच सांगितलंय. मी आता तिथेच थांबतो. किती दिवस मला माहीत नाही. मी वाचायला बसलो म्हणजे या विचारांपासून मन दूर जाईल. मी माझं पुस्तक घेतलं आणि नकळतपणे माझा चष्मा मी उचलला. मी चष्मा लावताच किंचाळलो, कारण ती अडगळीच्या खोलीच्या छताला लटकलेली होती. एका कोपऱ्यात अंधाराचा एक गोळा. तिचे केस जवळजवळ जमिनीला स्पर्श करीत होते. आणि मग यावेळी ती हलली. अविश्वसनीय वेगाने झटक्यासारख्या हालचाली करत ती छतावरून सुटली आणि माझ्या दिशेने झेपावली. मी माझ्या चेहऱ्यावरून चष्मा हिसकावून फेकून दिला, पण त्याआधीच माझ्या हातावर एक तीव्र वेदना झाली. मी खाली पाहिलं तेव्हा माझ्या हातावर चार खोल ओरखडे होते, ज्यातून रक्त टपकत होतं.
आणि आता मी इथे आहे. मी माझ्या अडगळीच्या खोलीत बसलोय, सर्व खिडक्या आणि काचेपासून दूर. आज तिसरा दिवस आहे. ते ऑनलाईन पोस्ट अनुसार त्याच्या मित्राचा चौथ्या दिवशी मृत्यू झाला होता. मला माहीत नाही चौथ्या दिवशी काय होईल. याचा अर्थ ती मला सोडून दुसऱ्या शिकारीकडे जाईल का? की ती मला मारेलच, काच असो वा नसो. जर पुढच्या चोवीस तासात माझ्याकडून काहीच कळलं नाही तर वाईटात वाईट घडलंय असं समजा.